तर नमस्कार मित्र हो, स्वागत आहे तुम्हा सर्वांच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि कुठे गेला? <laughs> आणि ही आहे आपली या वर्षाची दुसरी व्हिडिओ. फर्स्ट व्हिडिओचा एडिट करण्याचा काही आता पता नाही आहे आणि आपण सेकंड व्हिडिओला शूट करायला सुरुवात केलेली आहे.
चुम्मी.
आम्ही माकडं बघायला आलो.
<laughs> माकडं.
आणि आरेमध्ये, म्हणजे आरेमध्ये नाही, आमच्या एरियामध्ये जास्त माकडं आलेली, पण ते आता वापस गायब झाली बहुतेक.
हा, ऍक्च्युअल मध्ये
आता ते शोधायला आलो इथे.
मम्मीने येताना वॉर्न पण केलं होतं की बाई माकडं वगैरे आहेत तर सांभाळून थोडं.
पण रोहिदा बोलला की मला दिसला तर एक पाळायला घरी घेऊन जाणार आहे मी.
हे हड.
<laughs> रोज बोल तरी, बोल तरी, बोल काय.
इथं विचार करला आधी.
अरे काय बोलू?
मागापासून तर तोंडला चावला होता. शूटिंग ऑन केली, शूटिंग चालू झालं, हिचं तोंड बंद झाला.
आता ब्लॉग चालू झाला, आता नाही.
तर मित्रांनो, तुम्हाला माहितीये काय, इथे आहे ना नुसता नुसता कम्पॅरिझन चालू आहे, कम्पॅरिझन.
ए गप.
दादानी व्हिडिओ काढली की हा पण बाजूला व्हिडिओ काढायचा आणि नंतर बोलला, शी, माझा फोन चांगला नाही. हा बघा मित्रांनो, इथे बाप्पा आहे, बाप्पाची मूर्ती.
फक्त फोटो
थोडंसं दर्शन तुम्ही पण करा.
तर बघ, मी तर आता पण व्हिडिओ करतोय आपल्या सावल्यांची. हा खेळ सावल्यांचा
कुठला रस्ता, कुठली वाट,
असं रात्री आहे.
झाली बघ.
जिंदगी.
काय बोला जिंदगी काय
रात्री येऊया ना आपण फोटो असं हे फोटो बिटो काढायला.
नाही भाई, ते भाई तुझी आहे भाई, मला काय.
कशाला भूत बघायचे
हा, असं म्हणजे नाईट शूट.
की भूतांना हात द्यायचा काढून.
इथून यायचं, असं रिटर्न जाऊया घरी.
त्या दिवशी भाई हा आलेला एकटा, एक किस्सा सांगतो सिम्पल मध्ये, आणि खूप घाबरला होता.
ए गप.
तो बघ, ऍडजस्ट लावून गेला.
आता त्यानंतर परत आला नाही <laughs> आणि आता आम्हाला बोलतोय आपण येऊया रात्री. जस्ट आपण पुढे आलो चलत चलत आणि रस्त्या दोन्ही बाजूला खाण्याचे दुकान आहेत, तर बरेचसे लोक इथे खाणं पिणं खात आहेत, पण आपण जातो दुसऱ्या रस्त्याला. आणि आमचे हिरो बॅक साईडला आपली केस विंचरताना सतत, हे आमचे दुसरे हिरो जे आपला एक हात आपल्या एका केसावरून फिरवताना.
कोण
आणि तिथून आपण जस्ट एंटर झालो आणि हा रस्ता बघा, एकदम सुमसाम, फक्त निसर्गाचा आवाज.
नाही, हा रस्ता आठवते काय मला?
आता ह्या रस्त्याची एक मी तुम्हाला खासियत सांगतो, एक खूप जास्त म्हणजे खूप चांगले असे वाईट चांगले असे अनुभव आहेत या रस्त्यावरचे.
कधी आपण आलेलो ते आठवले वाटत. आणि
ऍक्च्युली काय झालं होतं की तेव्हा आपल्याकडे सायकल होती, त्याचा कोणतं चालतोय रे?
हा.
वाघ बिघ नाही ना?
नाही.
वाघ असं नाही, अरे खारुता एवढा करता.
अच्छा, <laughs> वाघ असं तर हा
हे बघ बोराचं झाड वरती.
आता हा कुठे आहे बघा, ते बोरं कुठे आहेत बघा. अरे कसा तोडू शकतो बोर यार, हे बोरं पडण्याचे दगड वापरतोय.
हे तो बघ, कोण कोंबडा नाही, कोण आहे तो? तो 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 गेला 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 गेला.
माणूस तुझा हात पण नाही पोचणार.
कसा पोचेल?
अरे भाई
अगं इथे ही जमिनीच होती.
ए
ओके, तर त्या लोकांचा टाइमपास चालू होते.
ए
काय ला,
हे तेजस ये भरपूर पडणार.
हा काय काय कुठला शूट घेतो तू? ते बघ किती पाडली.
अरे पडली काय, तू बोला नको घेऊ, मी कॅन्सल केलं ते. अरे ऍक्च्युअल मध्ये बोरं निघाले रे, पण बघ आधी बोराचं की काहीतरी कडू काहीतरी आहे,
अहो पाय पण
बोर आहे.
हे बघा, एक दगड मध्ये किती काढली बघा.
म्हणून पाड.
पण हे मी शूटिंग मध्ये दाखवू शकतो की नाही?
टेन्शन येतंय. रोहित, एक मिनिट, आपण एक काम करू शकतो.
चल बघूया.
काय करणार आहे ना की रोहितनी खाल्ला, आपण 15 मिनिटं वाट बघूया आणि त्यानंतर आपण खाऊया नाही, त्यामुळे आपलं कसं रिस्क कमी होईल.
रोहिताने काढली. ए काढू काय?
किती दिवसांनी बोरं काय भेटली.
खाल्लीस ना? आता मला आपला थोडासा किस्सा सांगतो. तर काय झालं होतं की आपण तिघ जण आणि जो आपला भाऊ आहे अमन, अमन दौंडे म्हणत होता आता, <laughs> अमन पड्या. तर आपण लोक रात्री त्या टायमाला सायकल होती, तर सायकल घेऊन आपण फिरायला होतो आरेमध्ये आणि आम्ही या रस्त्याने चालायला लागलो. अंधार खूप पडला, सायकल चालवत कोणी ढकलत आम्ही घेऊन जात होतो. आणि या अंधारामध्ये भाई हा जो आहे मनुष्य, हा हा बोलतो की घाबरू नका, मी आहे ना, मी आहे ना.
हा सापळा मनुष्य.
आणि जसा छोटा मोठा आवाज व्हायचा ना तसा पहिला हाच पळायचा सगळ्यांना सोडून. आणि त्या टायमाला माझी चप्पल पूर्ण घामाने भिजली होती. विषय असा होता की मला चालायला पण येत नव्हतं आणि पाय स्लिप होत होते माझे, अशी परिस्थिती होती. समोर काय दिसत ना, मोबाईलच्या टॉर्च आम्ही लावल्या होत्या, फिर भी दिसत नव्हतं, म्हणजे इतका काळोख पडलेला आहे. ते बघा स्ट्रीट लाईट वगैरे काय आहेच नाही, ते पूर्ण काळोख होतो तिथे. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही आलोय कसं बसं घरी. म्हणजे अशी टोटल परिस्थिती आली होती की घरी पोहोचू की नाही त्याचं <laughs> टेन्शन आलं होतं. बाकी काही भीती नव्हती,
पागल आहे काय?
अरे हे
पण सीन असा आहे की बघू शकता चारी बाजूला पूर्ण Arey Colony आहे, खूप मोठा आहे जंगलावाला. तर वाघा बिघाची साप वगैरे या सर्व गोष्टींची टेन्शन होतं. पण ठीक आहे, आम्ही लोक पोहोचलो सुखरूप.
व्हेरी
आणि त्यानंतर परत कधी रोहित भाई बोलल्याप्रमाणे आपण उशिरापर्यंत थांबलो नाही. रोहित भाई आपल्यासाठी थोडंसं कॉन्ट्रीब्युशन देताना,
चालता चालता मॉडर्न टी जवळ पोचलो.
हे बघा मॉडर्न टी कॅन्टीन. हा
अरे असा टॅप मार आणि खायला घ्या.
हा ओके,
असं हे काय हे दे दे माय <laughs> असं.
हा
बरोबर तर केलं.
अरे असं कर बोलो.
हे असे ना पोरींसारखे चुचले आम्ही सरत नाही.
अरे पोरी सारखे काय
चल ओके. तर थांबा, केस आहेत ना तेरेनामसारखे होत आहेत.
तर आता तुम्हाला बघित समजलं असेल मॉडर्न टी जवळ आपण खाऊ घेतलाय.
मी काय बोलतोय बघा, हे मागे मॉडर्न टी कॅन्टीन आहे, तर तिथे थोडंसं नाश्ता घेतलेला आहे. ॲक्च्युअलमध्ये इथे ना रोहितचे पप्पा पहिले काम करायचे, तर त्याच्या पण काही स्टोरीज आहेत, कहाण्या आहेत, तर रोहित काहीतरी सांगेल तुम्हाला.
डायरेक्ट आलो दुसरे गौतम नगरला, सारीपूत नगरला. काय चेस पिल्ले पिल्ले उमर जानी. ए तू व्हिडिओ बंद कर रे.
Scripted item.
ठीक आहे टाकतो तिथे.
चल मित्रांनो, इकडे जो स्मेल आहे आणि इकडे जी फिलिंग आहे ना, सेम गावच्या सारखं येतोय. वाईब आहे एकदम वाईब. मी येणार नव्हतो ॲक्च्युअलमध्ये, मी झोपलो होतो दुपारी. सकाळचा याचा प्लॅन होता, त्यानंतर दुपारी जेवण जाम झाला, रविवारचा थोडा स्पेशल बेत असतो आपला. त्यानंतरला मस्त झोप लागली होती, त्या लोकांनी जबरदस्ती म्हणजे उठून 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 मला उठवलं, पण बरं झालं आलो आपण. आता फ्रेशनेस तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर दिसत असेल. केस थोडी चंपू आहेत आणि शेविंग केल्यामुळे मी एकदम डिफरंट, म्हणजे कसं तरी मला पण वाटतंय, पण ठीक आहे. काय बोलला परत बोल.
खत आहे, ठीक आहे. त्याच्या अगोदर काय बोलला?
ते तर खत आहे.
त्याच्या अगोदर
एक डिफरंट वर्ड आलेला मित्रांनो.
हा येतात असे कधी कधी स्लिप ऑफ टंग होते माणसाची आणि तोंडातून काही अपरिचित असे शब्द निघतात.
हे बघ, आपण इथून येणार होतो पण म्हटलं जाऊ दे.
लेफ्ट साईडने एक रस्ता निघतो ना, तो इथून बाहेर पडतो. पण हा पण रोड खूप मस्त आहे, एकदम डांबरीकरण झालेलं आहे.
हे असं स्वतः <laughs>
डांबर कोणत्या तोंडावर फेकून मारायला का डांबरीकरण झालेलं आहे. मला बसलं तिथं, मला असं वाटलं, अरे खरोखर मला वाटलं भाई.
तो नानू टाकतो ना मग नंतर देखा. नानू तो मेम कुठला आहे रे?
अच्छा अच्छा, हा तो समझ में आया,
हा.
समझ
समझ रहे हो? अच्छा समझ रहे हो.
समझ. चला बदामची गाडी.
हा ब्लॉग आहे ना एकदम अपरिचितपणे असा बनलाय. शूटिंगचा काही विचार नव्हता. त्याने शूटिंग चालू केली, मी बोललो मी पण शूटिंग चालू करतो.
तर मित्रांनो, अचानक अचानक मध्ये आलोय आपण इथे व्हिडिओ काढायला.
बघूया कॅमेराचं काय क्वालिटी आपल्या. आणि एक आउटडोअर ब्लॉग सुद्धा तुमच्यासाठी पेश केलाय आपण. बस बाहेरच आपण स्टार्ट केला व्हिडिओला. आता घर इथून आम्ही गेलो की बाहेर येईल.
तर मित्रांनो, आपण गेलो त्या साईडनी, आलो ह्या साईडने आणि आता पोचायला आलोय आपल्या एरियामध्ये.
मी ना एरियामध्ये ब्लॉग करत नाही, कारण का माहिती आहे ना खूप सारे लोक आपल्या समोर मोबाईल घेऊन येतात सेल्फीसाठी, त्यासाठी. त्यामुळे बाहेरच ब्लॉग स्टार्ट केला, बाहेर सेंड करतोय.
तर माझा ब्लॉग काय नव्हता, जो पण होता फन एन्जॉयमेंट वाला ब्लॉग होता.
व्हिडिओ जर आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.
तुम्ही पुरा वॉच करा. तुम्हाला वॉच केला नसेल आता तुम्ही तर
तोपर्यंत बाय बाय. बाय बाय बोल रे.
Bye bye.
ए चिकन्या बाय बोल, बाय तर बोल.
Bye bye.